मालवण महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग जिल्ह्यात वसलेले एक निसर्गरम्य आणि ऐतिहासिक शहर. सुंदर समुद्रकिनारे, स्वादिष्ट मालवणी जेवण आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला भव्य सिंधुदुर्ग किल्ला यामुळे मालवण प्रसिद्ध आहे. टुरिस्टचं मुख्य आकर्षण म्हणजे इथे करता येणारे वॉटर स्पोर्ट्स. त्यातही सर्वात फेमस आहे ते स्कुबा डायव्हिंग. आता एवढं सगळं नेटवर सर्च करून आणि अनेकांचा मालवणातला अनुभव ऐकून मी काय गप्प बसणार? नवऱ्याला लाडीगुडी लावलं आणि त्यालाच ड्रायव्हर बनवून गेले घेऊन मालवणात. रस्ता मस्त होता म्हणून प्रवासात त्रास नाही झाला, पण अंतर खूपच असल्याने थोडं बोर तर होणारच ना. मग मध्येच असा घाट रस्ता लागला की तिथला गारवा आणि निसर्ग अनुभवताना पुढे आणखीनच भारी असणार या आशेने आम्ही पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. काही वेळेत परत नॅशनल हायवे लागला आणि हा बोर्ड दिसला, कणकवली आणि पणजी सरळ. मग वाटलं चला आलोय जवळ. आणि हा होता मुंबई गोवा महामार्ग. यावरून आमची गाडी हवासे बाते करत होती. एंट्री झाली आणि आम्ही पोहोचलो चिवला बीचवर. आता इतक्या लांब जाऊन हॉटेल शोधणार कोण, म्हणून आधीच homestay बुक केला होता. होमस्टेचं नाव रोजरी हाऊस. इथे A C, non A C, deluxe rooms तुम्हाला बघायला मिळतील. हा homestay बीचवर आहे असं म्हणायला हरकत नाही. जागा मोठी आहे, पुरेसे रूम्स आहेत आणि मुख्य म्हणजे घरगुती अस्सल मालवणी जेवण. लेकरांना तर माती खेळायची संधीच मिळाली. पोचलो त्यावेळी रूम्स रेडी नव्हते, साफसफाई सुरू होती, म्हणून लगेच बीचकडे निघालो. बीच खूप मोठा आहे आणि तितकाच तो स्वच्छ सुद्धा. आम्ही पोहोचलो तेव्हा सूर्यास्ताची वेळ होती. नवरोबाचा थकवा तर बीचवर गेल्या गेल्याच उडाला आणि मुलांनी तर मनसोक्त आनंद लुटला.
चला तर मग होमस्टेला राहण्याची व्यवस्था कशी आहे ते बघू. एंट्री होते ती एका छोट्याशा हॉलमध्ये, जिथे बसण्यासाठी चेअर्स आहेत. आतमध्ये बेडरूम, जिथे टी व्ही, फॅन आणि ए सीची व्यवस्था आहे. तसेच एक क्वीन साईज बेड मिळतो. या पुढच्या रूममध्ये वॉश बेसिन आणि अटॅच टॉयलेट बाथरूम आहे आणि सामान ठेवण्यासाठी एक छोटंसं कपाटसुद्धा. रूमच्या चारही बाजूने उंच उंच नारळाची झाडं आहेत. एकंदरीत राहण्याची योग्य व्यवस्था आहे. संध्याकाळ झाली आणि आम्ही छान घरगुती मालवणी मेजवानी मागवली. रवा फ्राय पापलेट, बांगडा फिश करी, सोल कढी, तांदळाची भाकर आणि प्रॉन्स फ्राय. टेस्ट तर एकच नंबर. मालवणात येऊन मालवणी जेवण कराल तरच खरा अनुभव मिळतो मालवणातला. त्याविषयी खूप साऱ्या गप्पा आणि दुसऱ्या दिवसाचे प्लॅनिंग करून आराम केला. दुसऱ्या दिवशी जायचे ठरले ते सिंधुदुर्ग किल्ला आणि तारकर्ली बीचवर. ते इथून फक्त दहा ते बारा किलोमीटरच्या अंतरावर आहे. मार्केटमधून रस्ता काढत काढत पोचलो सिंधुदुर्ग किल्ल्याच्या किनाऱ्याशी. इथे गाडी पार्क करून पुढचा प्रवास हा बोटीने करावा लागतो. बोटमध्ये शंभर रुपये फुल तिकीट तर मुलांसाठी पन्नास रुपये हाफ तिकीट द्यावे लागते. किनाऱ्यापासून किल्ल्यापर्यंत नेऊन सोडणाऱ्या बऱ्याचशा बोट्स इथे तुम्हाला बघायला मिळतील. लक्षात ठेवा, ज्या कोणाकडून तुम्ही तिकीट घ्याल तो व्यक्ती तुमचा मोबाईल नंबर लिहून घेईल आणि परतीच्या प्रवासासाठी बोट किल्ल्याजवळ आली की फोन करेल. पार्किंगपासून काही मीटर अंतरावर या ठिकाणी जाऊन बोटमध्ये बसावे लागणार होते, म्हणून पदयात्रा करत तिथे पोहोचलो. इथे किल्ले सिंधुदुर्गबाबत थोडक्यात माहिती वाचायला मिळते. आमची बोट आली, त्यात बसून प्रवाशाला लाईफ जॅकेट देण्यात आले. ते घालणे कंपल्सरी आहे. प्रवास सुरू झाला आणि भव्य सिंधुदुर्ग किल्ल्याचे चारही बाजूचे दर्शन घेत तिथपर्यंत पोहोचलो. भव्य प्रवेशद्वार आणि मध्ये गेल्यानंतर लगेच छत्रपती शिवाजी महाराज यांचे बांधलेले मंदिर, श्री शिवराजेश्वर देवस्थान. राजांचं दर्शन घेऊन आम्ही पुढे किल्ला बघण्यासाठी निघालो. तर एक छोटेसे म्युझियम तिथे बनवण्यात आले आहे, ज्यामध्ये शिवकालीन हत्यार तसेच तलवारी, दांडपट्टा, कट्ट्यार, वाघनख इत्यादी वस्तू सांभाळून ठेवल्याचे दिसते. इतकेच नाही तर तिथे पालखी, भाले आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे शहाजी राजांनी छत्रपती शिवाजी महाराजांना दिलेली आणि राजांनी स्वतः वापरलेल्या तलवारींपैकी एक तलवारसुद्धा या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. पुढे किल्ल्याच्या एका बुरुजावर आम्ही पोहोचलो, जिथे वर गेल्यानंतर पलीकडचा अफाट समुद्र बघायला मिळतो.
खरंच छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या काळी बनवलेली ही वास्तू बघून आश्चर्य वाटतं. यानंतर काही वेळ tarkarli beach वर घालवून तिथले वॉटर स्पोर्ट्स करून आम्ही पुन्हा chivla beach वर परतलो. इथे ना एक खूपच फेमस हॉटेल आहे, हॉटेल अतिथी बांबू. मग काय, आम्ही दुपारच्या जेवणासाठी इथे आलो. इथे व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही ऑप्शन्स आहेत. गर्दीमुळे ऑर्डर यायला वेळ लागली, पण अतिशय सुंदर आणि चविष्ट असे अस्सल मालवणी जेवण आम्ही पुन्हा एकदा अनुभवले. जेवण झाल्यानंतर काही वेळ आराम करून आम्ही इथली संध्याकाळ पुन्हा बीचवर घालवली. लेकरांसोबत आम्ही सुद्धा घोडागाडीचा आनंद घेतला. आणि परतीच्या प्रवासाला खूप सारा मालवणी सुकामेवा, आंबावडी आणि बरंच काही घेऊन निघालो. तर अशी झाली आमची मालवणची ट्रिप. तुम्ही सुद्धा chivla beach वर जाणार असाल तर होमस्टेचा पत्ता आणि लोकेशन व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेच. पण लक्षात असू द्या, हा व्हिडिओ स्पॉन्सर्ड नाही आहे. आणि गुड्डीचा पुढचा फूड मॅपचा टप्पा बघण्यासाठी ते सबस्क्राईबचं लाल बटन लगेच दाबा. Thank you.